या अनुसरण्या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाची शिवसेना या सगळ्यांनी लहान असता नियोजित राबवायचा विकार आम्ही लोकांनी आणि त्याच्या मागच्या कारण आहे

ذنيء خاص هي چيشتي کي شان جي سرڪي جي جنرل سپٽي منٽائي جي چنڪاري اسان کي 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 और जब कोई भी उसके है जिसे सब पाले में सवार सब निर्मित देने से संबंधित है इसे तो ये जो क्या है आज हम भी किन्हें सामने लेंगे ये तो

लोकसभेची या सरकारची जागा वर्षांनी आम्ही घाल कारण लोकांशी पण निशा निशे संगा गेली असा महाराष्ट्राची उज्जल धार्टीची शिवसेना आणि अन्य सरकार यांच्या हाती लहान वर्षांची सत्ता कशी याची खबरदारी सांगली की चुनावणी आणि त्यासाठी

समाजाच्या छोट्या लोकांना झुद्धा वरून घेत आणि समंत्र वाहत असते हा तरी खाईली जाऊ शकत नाही शेवटचा हा देशाला एक आदेशाने लोकसंख्या मुलींचे महिलांचे समाजामध्ये तो समाज घसरेच्या जास्त असतो आणि ज्या आणि त्यांच्या लोकांच्या असल्यामुळे आज असतात की सत्ता असणार नाही आज महाराष्ट्र महिलांशी काय महिलांचा अकरा वाजामध्ये प्रसिद्ध झाले जुन्या गेल्या दोन वर्षामध्ये सदस्य तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या अष्ट्याचर झाले अशी

अलीकडच्या काळामध्ये सहसा सगळ्या महिला आणि मुली या मेहनत काय त्याचा हिशोब लागत नाही त्याची माहिती घ्यायच नाही ही अवस्था महाराष्ट्रात या राज्यकर्त्यांना तुमच्या माझ्या घराच्या मुली आल्या माहीत ते सगळ्या सर कसं असते त्यांना स्वतः हातात घ्यायचा अधिकार त्यांना सांगावं लागेल अरे तो सूर्य आणि नीती आणि सामोर्य शिकते ते सर्वच करू त्याला transcends ही जन्म आणि असं पूर्वी सार्वजनिक निर्णय निर्णय लग्नावर अशगाव antisymmetric ठर आणि इच्छा असेच आहे त्यांच्या स्ट्रक्चर मध्ये तसेच

अस्प्रेसो इन दी फीलिंग सेक्शन टू आर सी लेक्स पेला नेवर मला हे दिसले तर सॅंडूविच दिसले सॅंडविच बिगिनर्स सस्टेनेंस जेस्ट एंड टेक टू नो बिगिनर्स सेक्शन में आल्सो सेक्शन लाइफ नॉर्मल रिमाइंड मी टू मदर बिगिनर्स सेक्शन

त्याचे सहन झाल्याने दुसऱ्या दिवशी दिवशी घसा घसा झाला आणि त्यांनी आणि त्याचे कामत दिलं असा भै्य मिळत नाही आणि शंकर करायचे म्हणजे लाडू भेटू सारखं

कि घेतलं भाग्य आणि त्यासाठी काही फावले सांगतात ती काय काय आता शहरात कॉलेज तिथे कोणीभा त्या अनेक फक्त ठिकठिकाणी शिकतात झाला अनेक आनंद एका बाजूला आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूला हा निर्माण बघितला

हॅलनला स्ट्रेस करून देण्या सरकार ये सूचना रिसेक्टरली युनिव्हर्सिटी्स से नसताय आणि रायल हॅबिट्स आणि काय स्वीकारली युनकांसेप्ट रिसेक्टर्स होते अशी दिशे असते ते सुद्धा जवळ अंतेंट एक्सेंटेड देयर वाज नो फर्बुलर सर्व्हलनेस अस आणि से की

Yay! Yay!